मामांनी आयुष्यभर, म्हणजे आम्ही तर इतकं लहानपणापासून <clears throat> आमच्या मुंबईला जायला आम्हाला <clears throat> सुरुवातीच्या काळामध्ये एकच घर होतं, <clears throat> ते म्हणजे पूर्व विले पार्ले. आणि त्या पूर्व विले पार्लेमध्ये आमच्या वडिलांनी आम्हाला पत्ता तोंडपाठ करून सांगितलेला होता, तोंडपाठ करायला लावलेला होता. हनुमान निवास, हनुमान रोड, आणि ते ह्यांचं निवास इंदुलकरांचं, इंदुलकर निवास, हनुमान रोड, पूर्व विले पार्ले, मुंबई, जुहूच्या जवळ. अशा पद्धतीनं आम्ही दर उन्हाळ्यामध्ये तिथं सुट्टीला जायचो. सुहास असायचा, प्रशांत असायचा. चंद्रकांतदादा पाटील, तुम्ही सांगितलं मी गिरणी कामगारांचा मुलगा, आम्ही एवढ्या घरात राहायचो. आम्ही देखील तिथं माझ्या माहितीप्रमाणे दोनच खोल्या होत्या, दोन. आम्ही प्रशांत कित्येकदा गॅलरीमध्ये झोपायचो, विचारा त्याला. म्हणजे आम्ही पण फार काही वरनं पडलेलो नाहीये, नाही सांगतोय की आम्ही पण काही तोंडात काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाहीये. आता नंतर रोहितच्या वेळेस परिस्थिती बदलली, ती गोष्ट वेगळी, त्या खोलात जात नाही. पण आम्ही पण अतिशय प्रशांत ते वरच्या मजल्यावर जायला तर पायऱ्याही नसायच्या, ते सांगाडा होतं त्याच्यावर आम्ही पाय ठेवून जायचो. जाऊ दे, आता तो विषय काढत नाही. परंतु सांगायचं तात्पर्य की एन.डी. मामांनी आयुष्यभर शेतकरी, कामगार, वंचित, दुर्बल घटकांच्या हक्कासाठी लढा दिला आणि त्यांनी कायमच दीनदुबळ्यांचा कैवार घेतला. म्हणजे 78 ते 80च्या काळामध्ये पुलोदचे मुख्यमंत्री ज्यावेळेस पवारसाहेब झाले त्यावेळेस 2 जागा कॅबिनेट मंत्रिपदाच्या शेतकरी कामगार पक्षाला आणि एक राज्यमंत्रिपदाची दिलेली होती. गणपतराव देशमुख <clears throat> एक कृषी मंत्री होते, आमचे एन.डी. मामा सहकार मंत्री होते, सेवा सदनला राहत होते, काळ कमी होता. आणि एक राज्यमंत्री होते आमच्या मराठवाड्याचे देशमुख साहेब. असे तिघंजण त्या मंत्रिमंडळामध्ये होते. परंतु फार साधी त्यांची राहणी आणि सतत लोकांचे प्रश्न, त्यांनी कधी सुहास काय करतोय, प्रशांत काय करतोय, कधी त्या ठिकाणी लक्ष दिलं नाही. हे सगळं आमचं मायात त्यांनी बघितलं. मायात त्यांनी ते ज्या शाळेत होते ते शाळेची पण जबाबदारी घेतलेली, मुलांची पण जबाबदारी घेतलेली, सगळं काही हा गाडा चालवण्याचं काम <clears throat> हे आमच्या आत्यांनी केलं. आणि तो सगळा गेल्या अनेक वर्षाचा काळ ह्या सगळ्या मान्यवरांची भाषणं चालू असताना माझ्या डोळ्यासमोर येऊन गेला. मी बघितलंय समाजामध्ये दोन प्रकारची माणसं असतात.
काही जणांच्याकडे सत्ता असते, मोठी पदं असतात आणि त्या त्या भागाचं नेतृत्व ते करत असतात, त्यामुळं त्यांना समाजामध्ये मान असतो. ही गोष्ट नाकारू शकत नाही. का मान असतो? तर त्यांच्याकडे सत्ता असते, सत्तेतनं आपल्याला काहीतरी काम मिळेल, आपली कामं होतील, हा एक स्वार्थ देखील असतो लोकांचा आणि त्याच्यामुळं त्यांना मान मिळत असतो. पण दुसऱ्या प्रकारचं व्यक्तिमत्व असं असतं आणि जे एनडी मामांचं आम्ही बघितलंय ते पद किंवा सत्तेच्या आधारावर नाहीये, तर स्वतःचं कर्तृत्व, गुण, त्याग आणि नैतिकतेच्या जोरावर लोकांच्या मनावर अधिराज्य ते गाजवतात. कारण अशा व्यक्तींचा समाजातला एक वेगळाच दरारा असतो आणि त्यांच्याविषयी एक आदरयुक्त भीती देखील असते, कारण त्यांचा शब्द हा आणि कृती दोन्ही जनतेच्या करता असतात आणि तेच फार जवळनं लहानपणापासून शेवटपर्यंत, जोपर्यंत मामा आपल्यात हयात होते तोपर्यंत आम्ही एनडी मामांच्याकडं पाहायचो. एनडी मामा दुसऱ्या प्रकरणामध्ये मोडतात आणि त्यांचं ते व्यक्तिमत्व तसं होतं. त्यांनी रस्त्यावरची खूप जनआंदोलनं केली आणि जितकं प्रभावी नेतृत्व दिलं तितकंच सभागृहामध्ये देखील त्यांची भाषणं अतिशय मुद्देसूद, अभ्यासपूर्ण आणि प्रभावी मांडणी आणि लोकांचे प्रश्न तडीस न्यायचे. म्हणजे मामा जर बोलायला लागले तर समोर सगळा पिन ड्रॉप सायलेन्स असायचा, सभागृह सगळं अतिशय शांततेने ते सगळे विचार ऐकायचे. त्यावेळेस काही असे मोबाईल, व्हिडिओ किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी त्या बाबतीमध्ये नसायच्या, सोशल मीडिया वगैरे काहीच तसले प्रकार नव्हते आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस चालायच्या. केशवराव धोंडगे, ND Patil साहेब, दत्ता पाटील साहेब, असे कितीतरी मान्यवरांची नावं तिथं घेता येतील. आणि त्यामुळं ND मामांच्याबद्दल त्यांच्याविषयी आपल्या मनामध्ये कायम एक आदरयुक्त दरारा राहिलेला आपण बघितला. आदरणीय पवारसाहेब हे चेअरमन, आपले अध्यक्ष होते रयत शिक्षण संस्थे, आजही आहेत आणि ते त्यावेळेस चेअरमन असायचे. त्यावेळेस पतंगराव कदम ते मिटिंगला असायचे, आम्ही सगळे मिटिंगला असायचो. आणि त्यावेळेस जे काही चालायचं, नेहमी रयत शिक्षण संस्थेचं हित कशात आहे, आपल्या मुलांचं मुलींचं सर्वसामान्य जनतेच्या मुलांचं हित कशात आहे हे ते त्या ठिकाणी बघायचे. माझ्या आयुष्यामध्ये देखील ND मामांचं एक वेगळं स्थान आहे. राजकारण करत असताना सामाजिक भान कधी विसरायचं नसतं याची शिकवण ND मामांच्याकडनं आम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत सामाजिक भान जपण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही लोक करत असतो. आत्ता पण बोलत असताना आत्यांनी इतकं माझ्याबद्दल सांगितलं, अजितकड कोण जाणार, कोण सांगणार आणि मग कोण जायला तयार नाही. त्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना वाटेल यायला ही कसला माणूस आहे, ह्याला कोणी जायलाही घाबरतायत. अरे शाण्यांनो, मला जर घाबरत असते तर 8 वेळेला बारामतीतनं लाखाच्या मताने निवडून नसतो आलो. ज्या अर्थी 8-8 वेळेला लोक मला निवडून देतात आणि त्यावेळेस तर 91ला देशात पहिल्या क्रमांकाच्या मताने काँग्रेस पक्षामध्ये मी खासदारकीला निवडून आलो होतो. मी सुरुवातीला सांगितलं, मी कामाचा माणूस आहे, मी फटकळ आहे, कुठली गोष्ट मला नाही आवडली तर मी तिथल्या तिथं त्या गोष्टी बोलून दाखवतो, परंतु त्याच्यात माझा स्वार्थ नसतो. त्याच्यामध्ये जनतेनी म्हणजे माझं स्वतःचं सांगणं, इथं आता आमचे हायर अँड टेक्निकल एज्युकेशनचे मिनिस्टर पण आहेत, दादा आपल्याला कुठल्याही परिस्थितीत सिविक सेन्स हा एक विषयच ठेवला पाहिजे. आज काही तुम्ही बघा, नागरिक भान, नागरिक त्यांचं जबाबदारीची जाणीव हे बऱ्याचदा नसते आणि मग त्याच्यामुळं इतका वेगवेगळ्या प्रकारचा गोष्टी आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतात आणि ते आज काळाची गरज आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मी दादाजी भुसेंशी पण ह्या विषयावर बोलणार आहे, ते त्या शालेय शिक्षण खात्याचे मंत्री आहेत म्हणून, आणि त्याच्यामुळं ह्या काही गोष्टी आपल्याला जसं समाजामध्ये वावरत असताना जाणवतात तशा प्रकारचे काही निर्णय राज्यकर्ते म्हणून आपण सगळ्यांनी घ्यायचे असतात. एनडी मामांनी त्यांनी 72च्या दुष्काळाचा इथं उल्लेख झाला, रायगडचं सेज आंदोलनाचा उल्लेख झाला किंवा कोल्हापूर टोलचं आंदोलन. मी त्यावेळेस म्हणत होतो की बाबा असं जर टोलचं आंदोलन करायला लागले तर सगळेच आपल्या भागामध्ये रिंग रोड करून घेतील, सगळं होय होय करतील आणि रिंग रोड तयार झाला की म्हणतील आता आम्ही टोल देणार नाही, एक नवी पद्धत पडेल. परंतु शेवटी एनडी मामांनी आणि कोल्हापूरकरांनी सगळ्यांना वाकायला लावलं आणि त्या पद्धतीनं तो निर्णय पण त्यांनी करून घेतला. आज कोल्हापूर उच्च न्यायालय खंडपीठाची चळवळ ही त्यांनी इतकी आग्रहपूर्वक मांडलेली होती. खरोखरीच म्हणतात की गेलेली व्यक्ती वरनं पाहत असते आणि त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी आंदोलन केली त्याच्यामध्ये विशेषतः एनडी मामा उद्याचा तो कार्यक्रम बघून त्यांना वर का होईना समाधान वाटेल, परंतु त्यांनी कधी त्याच्यामध्ये नारळ फोडला पाहिजे, हळद कुंकू वाहिली पाहिजे वगैरे असला कधी त्यांचा अंधश्रद्धेवर तर अजिबात विश्वास नव्हता. आत्ता पण आम्ही डायरेक्ट टिकाव टाकला, नारळ नाही, तांदूळ नाही, हळद नाही, कुंकू नाही, काही नाही. बाकीची तर मात्र एवढी ते काय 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 बांधतात, मी बांधल्यात ते आता मला राख्या बांधतात माझ्या लाडक्या बहिणींनी. मी काय ते सलग गंडा कंडा बिंडा काही कुणाला घालत पण नाही, मी स्वतः पण घालत नाही. पण कुणाला कुठं आहे त्याच्यामध्ये त्यांचं वीज दर कपातीच्या बद्दलचं पण आंदोलन, किंवा आता मला मागाशी माझे सीमा प्रश्नाच्या संदर्भातले काही मान्यवर इथं भेटले, त्यांनी पण इथं ते आलेत, बेळगाव एकीकरण समितीचे लोक, मी त्यांचंही स्वागत करतो. ते एक खूप वर्षाचं आपल्या सगळ्याच महाराष्ट्राच्या जनतेचं अधुरं राहिलेलं काम आहे आणि ह्या महाराष्ट्र सीमा प्रश्नाचा अतिशय निकराचा लढा ह्या एनडी बाबांनी दिलेला आपण सगळ्यांनी पाहिला. का अंगावर काठ्यांचे वळ उमटले इतका त्यांनी त्याच्यामध्ये त्रास सहन केला, परंतु ते शेवटपर्यंत जीवात जीव असेपर्यंत लढत राहिले, ही देखील गोष्ट आपल्याला कोणाला विसरता येणार नाही. आणि त्यांनी सातत्याने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, संत गाडगेबाबा, कार्ल मार्क्स आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या विचारावरच त्यांची नितांत अशा प्रकारची श्रद्धा होती आणि त्याच्यामुळं त्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून परिवर्तन घडवण्यावरच त्यांचा विश्वास होता.
जा.
वाळवा शिराळा परिसरामध्ये गरीब मुलांच्या करता उच्च शिक्षण मिळावं म्हणून महात्मा फुले शिक्षण संस्थेची त्यांनी उभारणी केली आणि ह्या संस्थेच्या मार्फतच आता आपण इस्लामपूर म्हणतो, परंतु लवकरच त्याचं ईश्वरपूर होणार आहे. आणि काही लोक उरुण इस्लामपूर म्हणायचे, तर आता उरुण ईश्वरपूर अशा पद्धतीनं आम्ही त्याचं नाव द्यायचं ठरवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी पण तशा प्रकारचे आदेश हे दिलेले आहेत. चंद्रकांतदादा पाटलांचंही तिकडं लक्ष आहे, मी पण लक्ष आहे. सोमवारीच आम्ही त्याच्या संदर्भातली बाकीची फाईल ही तयार करतोय आणि तशा पद्धतीनं हे इथं ह्या महाविद्यालयाची स्थापना झालेली आहे. आज महात्मा फुले शिक्षण संस्था प्राध्यापक डॉक्टर ND Patil सरांच्या स्मृतीला अभिवादन म्हणून तीन महत्त्वपूर्ण उपक्रमाचं लोकार्पण करतायत, ज्याचा उल्लेख आपलं विधी महाविद्यालय, आमच्या मयत्यांच्या नावाने मानसशास्त्र संशोधन केंद्र आणि बहुउद्देशीय सभागृह. आणि या तिन्ही उपक्रमाचा तुम्ही बारकाईने विचार केला तर शिक्षण, सामाजिक जागृती, न्यायव्यवस्था, कला संस्कृती आणि मानसिक आरोग्य या सर्व क्षेत्रामध्ये सांगली जिल्ह्याला आणि आजूबाजूच्या माझ्या परिसराला ह्याचा अतिशय चांगल्या प्रकारचा लाभ होणार आहे. आणि त्यांच्या माझ्या ह्या विधी महाविद्यालयाच्या माध्यमातून तर ग्रामीण विद्यार्थ्यांना न्यायव्यवस्थेत करिअर घडवण्याची संधी मिळणार आहे. मगाशी जयंतरावांचंही भाषण मी बारकाईनं ऐकत होतो, त्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. आपलं कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्या सगळ्याचा आता केसेस ह्या बेंचच्या पुढं, म्हणजे कोल्हापूर बेंचच्या पुढं चालणार आहे. मुंबई हायकोर्ट, परंतु कोल्हापूर बेंच, जसं आपलं औरंगाबाद बेंच आहे, तिकडं नागपूर बेंच आहे, अशा पद्धतीनं होणार आहे. त्याच्यामुळं इथल्या मुलांना आता अतिशय चांगली सुवर्ण संधी आलेली आहे. उलट मी आणि चंद्रकांत दादा मगाशी आतमध्ये पाहत असताना म्हणालो की संगीता प्रशांत, तुम्ही 3 वर्षाचा कोर्स केलाय ग्रॅज्युएट झाल्यानंतर. अलीकडच्या नवीन पिढीचा कल हा 12वी झाल्यानंतर 5 वर्षाचा जो कोर्स आहे, तुम्ही जर ह्याच्या संदर्भात आमचे बार काउन्सिलचे आशिष देशमुखांना विचारलं तर ते पण सांगतील. आणि त्याच्यामुळं एकदा हा 60ची बॅच तुमची सुरू झाल्यानंतर तुम्ही त्याही बाबतीतला विचार हा जरूर प्रशांत, संगीता आणि बाकीचे सगळे म्हणजे संस्थेचे अध्यक्ष आहेत NR Patil साहेब आणि त्यांनी सगळ्यांनी करावा अशा प्रकारची आग्रहाची विनंती मी करेन. त्याचबरोबर मानसशास्त्राच्या बद्दल तर आमचे चंद्रकांत दादा पाटलांनी फार बारकाईने सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. आणि मी मायत्यांचं एक बघितलं, मायत्यांनी आयुष्यभर एनडी मामांची सावली बनून त्यांच्यासारख्याच त्या निर्भय आणि लढवय्या योद्ध्याला त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची साथ दिलेली हे शेवटपर्यंत आम्ही पाहत आलेलो आहे. त्यांच्या सामाजिक कामात सोबत तर त्यांनी केलीच, परंतु एनडी मामांच्या सामाजिक शैक्षणिक कामाला न्याय मिळाला अशी माझी प्रामाणिक भावना या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथं व्यक्त करतोय. कारण मानसशास्त्र संशोधन केंद्राच्या माध्यमातून मानसिक आरोग्य, ताणतणाव निवारण, व्यसनमुक्ती आणि मुलामुलींच्या वर्तणूक समस्यांचं निराकरण अशा अनेक उपक्रमांचे मानसिक सक्षमीकरण साधेल ह्याबद्दल माझ्या मनात शंका नाही आणि ती आज काळाची गरज आहे. त्याचा उल्लेख माझ्या आधीच्या अनेक लोकांनी केला, त्याच्यामुळे ते रिपीट होईल म्हणून मी त्याचा उल्लेख करत नाही. आणि इथं उभारण्यात येणारं बहुउद्देशीय सभागृह, मी संगीताला सांगत होतो की कोल्हापूरच्या परिसरामध्ये जे काही आपण सभागृह करतोय साधारण ते आणि हे मला एकसारखं वाटतंय, कदाचित आर्किटेक्ट एक असेल पण बऱ्याच साम्य वाटतं, पण हरकत नाही, तुम्ही मनावर घेतलंय ते चांगलंच, तुम्ही त्या सगळ्या गोष्टीचा विचार केला असेल. आणि मगाशी आता बरंच काही रोहितने सांगितलं, मी 40 लाख देतोय, दादांनी चंद्रकांत दादांनी एक पूज्य वाढवावं आणि मी अजून एक पूज्य वाढवावं. बरं सांगितलं नाही की दादा एक पूज्य वाढवतील, आमचे जयंत पाटील अजून एक पूज्य वाढवतील आणि अजितदादा अजून एक पूज्य वाढवतील, तेवढंच बाकी राहिलं होतं. फार चुरू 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 बोलत होता, म्हणलं गाडी फार फास्ट चाललेली आहे. आज RRची जयंती आहे. मी RR Patil, Jayant Patil, Dilip Walse Patil, आम्ही सगळेजण एका बॅचचे आहेत 90चे.
90ला आम्ही आमदार झालो आणि जे काही राजकीय जीवनाला सुरुवात केली त्याच्यात RR दुर्दैवानी RRला काही गोष्टी मी सांगितल्या होत्या, सांगलीमध्येच सांगितलेल्या होत्या, त्याने ऐकलं नाही. जाताना मला म्हणलं, दादा तुझं ऐकलं असतं तर मी आज तुमच्यामध्ये राहिलो असतो. मी चांगल्याकरताच सांगत असतो, निर्व्यसनी राहायचं त्याच्याच करता मी सांगत होतो. लोकांना बरं नाही वाटत, बघा अरे जाहीर सभेत RRची काढली, अरे मी काय काढली, मी चांगलं सांगायला गेलो, वाईट काय सांगितलं. त्याच्यामुळं आम्ही सगळेजण 90ला आलो. 90ला पण आम्ही ज्युनियर होतो. 95 आलं आम्ही ज्युनियरच, 99 आलं आम्ही ज्युनियरच. 99ला तर विलासराव देशमुख, जयंतरावांना आठवत असेल, मुख्यमंत्री आघाडी करणार, आघाडी करता कसं करायचं काय करायचं, त्यावेळेस पवारसाहेब, प्रफुल्ल पटेल, त्याच्यामध्ये पदमसिंह पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, त्याच्यामध्ये मधुकर पिचड आणि छगन भुजबळ हे सगळे राष्ट्रवादीचे नेते होते. मी, RR, Jayantrao आणि आमचे दिलीप वळसे पाटील खूप दिवस असेच वाया चालले होते. शेवटी काय करायचं तर चौघं गेलो मेट्रो सिनेमात कुठला तरी चित्रपट आपण बघत बसलो. म्हणले आता काय करायचं, हे सांगतील तसं आपण ऐकायचं. म्हणजे कुठली 90, 95, 99 आणि 3 टर्म झालेल्या होत्या. आणि 2004ला आम्हाला थोडंसं विचारपूस करायला लागले. परंतु काही काही जण पहिल्या टर्मलाच त्यांना वाटतं की मी मोठा झालो पाहिजे, मी भाषण केलं पाहिजे. त्याच्यात आता मी आता माझ्या पक्षाचं काम करतोय, जयंतराव त्यांच्या पक्षाचं काम करतोय, पण माझ्या पक्षात कुणी काय करावं हे दुसरेच सल्ले द्यायला लागले. मला तर काही कळतच नाही काहींचं. अरे तुमचं तुम्ही बघा ना, आमचं आम्ही बघू ना, काय करायचं आणि काय नाही करायचं. मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं की बाबा दादा गावकीकडे लक्ष आहे, भावकीकडे पण लक्ष द्या. भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण. त्याच्यामुळं माझ्या कुणी नादी लागू नका, तुम्ही तुमचं काम करा, मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही. मी जयंतराव ज्यावेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे, मी कधी तुमच्या कुणावर टीका टिप्पणी केली? काय कारण आहे? तुम्ही तुमच्या विचाराने चाललं, मी माझ्या विचाराने चाललो. आणि शेवटी आपल्याला साध्य काय करायचं आहे? महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, ह्याच्यामध्ये आम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करतच नाही.
आणि त्यामुळं मला तर मगाशी ह्यांची सगळ्यांची भाषणं झाली तसं तसं माझं संकट चाललेलं होतं. आणि जयंतराव गेले, मला वाटलं की मला एकाने सांगितलं, रोहितनंच सांगितलं, जयंत पाटलांचं 12 वाजता काय हेलिकॉप्टर आहे आणि मला त्या हेलिकॉप्टरमधनं जायचं. अरे म्हणलं माझं भाषण ऐकायला नेमकी ही दोघं नाही आहेत आणि मी तर हे सगळं ठरवलेलं होतं, ही बोलून मात्र गेली, त्याच्यामुळं पण ते आली. शेवटी माझं नशीब फार चांगलं आहे, कसं का होईना ते पुन्हा जुळूनच येत आहे. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं, मगाशी ह्यांनी तर महाशयांनी सांगितलं, आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील. आम्ही काही देखणे नाही काय? त्या आईला वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्याने करायची, ही देखणा आणि आम्ही काय बिन देखणा आहे? तुला बघतोच ये माझ्याकडे कसं काय येते. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु एकंदरीत माझा बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी बसलेत, मला त्यांना सांगायचं की बाबांनो, आज इथं कर्मवीरांच्या नावाने स्पर्धा केंद्र आहे आणि इथं माझ्या सांगली जिल्ह्यातले, माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातले बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी जे सर्वसामान्य माणसं मुलं आहेत, गरीब आहेत, आई वडील गरीब असल्यामुळं त्यांना आज शिक्षणाचं महत्त्व तुम्हाला सगळ्यांना कळलं. आज ज्ञान हे इतकं महत्त्वाचं आहे की तुम्ही ज्ञानी असाल तर तुम्ही कुठल्या कुठं जाल, हे आज जगाने सिद्ध करून दाखवलं आहे. आता AI, artificial intelligence हा प्रोग्राम देखील आलेला आहे. आता त्याच्यात पण आपल्याला सगळ्यांना लक्ष घालायचं, आम्ही ऑलरेडी लक्ष घातलेलं आहे. राज्य सरकारमध्ये मुख्यमंत्री, आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळ्यांनी बजेटमध्ये त्याकरता 500 कोटीची तरतूद केली. मी अनेकदा महाराष्ट्रात जातो आणि सांगतो की हे कमी पडले तर पुन्हा मी नागपूरच्या बजेट अधिवेशनामध्ये त्याच्यात अजून अधिकचा निधी देण्याचं काम करील. परंतु आपली मुलं मुली ते शिक्षण त्यांनी घेतलंच पाहिजे. आज कर्मवीर स्पर्धा केंद्र जिल्ह्यात 1 नंबर आहे. मी खरोखरीच त्यांचं अभिनंदन करतो. विशेषतः केंद्र चालवणारे जे कोणी मान्यवर आहेत, ते शिकवणारे शिक्षक आहेत, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करील. कारण आता 130 विद्यार्थी परवाच निकाल लागला आणि ह्या आमच्या कर्मवीर स्पर्धा केंद्राचे 130 विद्यार्थी विद्यार्थिनी वेगवेगळ्या खात्यात अधिकारी झाले. सकाळी पहाटे 5ला हे उघडतं. तुमचं आमचं नक्की जमन, मी पण पहाटे 5ला उठतो आणि कामाला सुरुवात करतो. त्याच्यावर 5ला हे स्पर्धा केंद्र उघडतं आणि रात्री 11ला बंद होतं. फी फक्त 20,000 रुपये ठेवलेली आहे वर्षाला. उत्तम ग्रंथालय आहे तुमचं, उत्तम अभ्यासिका आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आम्हाला, चंद्रकांत दादांना, आम्हाला सगळ्यांनाच ह्या गोष्टीचं समाधान आहे. आणि त्याच्यामुळं जे कोणी अधिकारी आणि सगळे, आणि एक मुलांना लक्षात घ्या, हे आता तुम्ही ओरडताय ना हो करून काय काय काढता ते आवाज, परंतु त्याच्यात मुलींचा आवाज नाही, फक्त पोरांचा आवाज आहे. सध्या काय व्हायला लागलंय, आत्ता पण स्पर्धा परीक्षेत आमच्या मुलीच पोरांच्या मुलांच्यापेक्षा जास्त पुढं आल्यात. का तर मग त्या बघ, ह्या टाळ्या माझ्या मुलींच्या आहेत आणि मुलं ओ ओरडा, नुसतं ओरडा शहाण्यांनो, ह्या जातील पुढं आणि मग मुली ठरवतील मला कसला मुलगा पाहिजे. आणि मग तुमची इतकी वाईट हाल होईल की ते तुम्हाला नाकारतील, हे ह्या मला चालत नाही, हा तर अजिबात चालत नाही. त्याच्यामुळे ओरडाओरडी करायचं बंद करा, जरा त्यांच्यासारखं अभ्यासात लक्ष द्या. ओरडायला बरेच नंतर पुढचे दिवस आहेत, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. मित्रांनो, ह्याच्यामध्ये अधिक मी बोलत नाही, परंतु आजचे जे काही उपक्रम बघितले हे केवळ लोकार्पण किंवा इमारतीचे नाही किंवा सामाजिक कल्याणाच्या नव्या पर्वाची ही सुरुवात आहे. संघर्ष आणि विचारांचा वारसा पुढे नेण्याबरोबरच प्रेरणेच्या, कृतज्ञतेच्या आणि नव्या वाटचालीचा संकल्प आहे. मला एक गोष्ट सांगायची, मगाशी चंद्रकांत दादा पाटील पण संगीताला विचारत होते की किती खर्च येणार आहे. संगीताने सांगितलं 10 कोटी, त्याच्यात रोहितने डिक्लेअर केलं 40 लाख रुपये, की लगेच आमच्या दादांनी हिशोब केला म्हणजे 9 कोटी 60 द्यावे लागतील. परत म्हणले नाही, अजून जयंतराव काय बोलतायत ते बघू. हा नाही, रामशेठ त्यांचं 1 कोटी, रामशेठने पहिले पण 1 कोटी दिलेलेच आहेत. म्हणजे त्यांनी म्हणजे असला कर्णाचा अवतार तर मी दुसरा कुठंच बघितलेला नाहीये. म्हणजे खरंच दिलदारपणा. पैसे तर सगळेच कमवतात, वर तर 1 रुपया कोणी घेऊन जात नाही. अरे पण द्यायची दानत असावी लागते, ती दानत ह्या माणसामध्ये. म्हणून मी त्यांचं महाराष्ट्रातल्या तमाम 13 कोटी जनतेच्या वतीनं अभिनंदन करतो. त्यावेळेस दादा मला म्हणले की 1.60 1.40 कमी होतील आणि त्याच्यामुळं 8.60 पर्यंत आता भागेल. तर संगीता नाही नाही, मला 10च पाहिजे, मला 10च पाहिजे. मी आपलं ऐकत होतो त्या दोघांचं काय चाललं होतं. आता असं ठरलंय माझं आणि दादांचं, दादा 31 मार्चपर्यंत तुम्हाला जो DPCचा निधी आला आहे त्याच्यातनं 5 कोटी रुपये द्या, त्याच्यामध्ये तुम्हाला ती विशेष बाब करावी लागेल. ती कोणतरी विशेष बाब करण्याचा अधिकार हा नियोजन खात्याला आहे. नियोजन खात्याचा मंत्री कोणतरी Ajit Pawar आहे वाटतं, तर त्याच्याकडे पाठवून द्या. त्याला मी सांगतो विशेष बाब म्हणून सही कर, आणि मग तो माझा ऐकेल, तो सही करेल. आणि मग ते 5 कोटी संगीता आणि प्रशांत 31 मार्चपर्यंत खर्च करा. काम दोरी ओळंब्यात करा, काम दर्जेदार झालं पाहिजे. उद्घाटनाला आम्हीच येणार आहे, त्याच्यामुळं त्या ठिकाणी तुम्ही बोलवा किंवा न बोलवा, मीच फीत कापायला येणार आहे. त्याच्यामुळं त्यावेळेस मी बारकाईनं बघीन. आणि 1 एप्रिलला नवीन ज्या वेळेस वर्ष सुरू होतं त्यावेळेस दादा आम्ही पूर्ण राज्यातल्या 36 जिल्ह्यांना जो काही निधी देतो DPCचा, तो तुमचा अधिकार असतो. त्याच्यामध्ये आत्ता तुम्ही 5 सांगितलं म्हणून मी बोललो, पण तो निधी देताना जो काही मी निधी आपण त्या मिटिंगला जयंतरावांना माहिती, जयंतरावांनी पण 9 वेळेला अर्थसंकल्प सादर केला, तो निधी देत असताना जी रक्कम येईल त्याच्यात अधिक 5 कोटी मी वेगळे ह्या कामाला देईन.
जा.
त्याच्यामुळं यांच्या 2 वर्षात व्यवस्थित संगीता प्रशांत तुम्ही काम करून टाका आणि ते 1.40 जे आहेत त्याच्यात अजून ते बाकीचं काही तुम्हाला त्याच्यामध्ये करायचं असेल त्या पद्धतीनं करा, किंवा संस्थेला पैसे निधी लागतोच, त्याच्यामुळं ही जबाबदारी, नाहीतर मग जयंतरावांनी सांगितलेलंच आहे पुढं कसं करायचं, मग त्यांचा सल्ला घ्या की 1 कोटी 60 लाखाचं काय करायचं, त्यांना म्हणजे बारकाईनं ते त्याचा सल्ला देतील. अशा पद्धतीनं ते काम आपण करूया, अशा प्रकारची माझी विनंती आहे. माझं दुसरं एक तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं, काय झालं मधल्या काळामध्ये आपल्या इथं पत्री सरकारांचा उल्लेख झाला क्रांतिसिंह नाना पाटलांचं, त्यांचं मौजे बहे तालुका वाळव्याला नियोजित स्मारक आम्ही डिक्लेअर केलं, परंतु मी कलेक्टरला सांगतोय, प्रांताला सांगतोय, मामलेदारला सांगतोय, आत्ता जी जागा आहे तिथं पाणी येतंय, महापूर आल्यानंतर तिथं पाणी असतंय. आणि सरकारने मागच्या काळामध्ये एक निर्णय असा घेतलाय की एखाद्या मोठ्या व्यक्तीची 2 स्मारकं त्या ठिकाणी करायची आणि सांगली जिल्ह्यात महाराष्ट्र शासनाच्या वतीनं क्रांतिसिंह नाना पाटील यांचं मूळ गाव येडेमच्छिंद्र, ह्याच्यामध्ये जयंतरावांना आठवत असेल किंवा त्यांनीच त्यावेळेस केलं असेल, 2008ला 75 गुंठ्यामध्ये तिथं वाळव्याला हे स्मारक झालंय. आणि नंतर कुंडल तालुका पलूसला मला वाटतं पतंगराव त्या जयंतरावांनीच ते दुसरं एक स्मारक केलं. तर आता मौजे बहे ते येडेमच्छिंद्र <clears throat> 9.5 kilometre आहे, बहे ते कुंडल 19 किलोमीटर आहे. आणि राज्य सरकारचा तर तसा आदेश आहे, त्याचा मला हे पण GR पण मिळालेला आहे. माझी अशी विनंती होती, मी डिक्लेअर केलं त्याच्यापासून बाजूला जाणार नाही. आम्ही महायुती सरकारमध्ये जे काही सांगतो ते करण्याकरता कसोशीनं सगळे प्रयत्न करत असतो, पण त्या संदर्भात आता आपल्या इथं वाघवाडी फाटा तालुका वाळवा जिल्हा सांगली इथं महाराष्ट्र शासनाच्याच वतीनं त्यावेळेस सदाशिवराव खोत मला वाटतं कृषी राज्यमंत्री होते, त्यांनी Krantisinh Nana Patil food technology college Peth येथे होणार आहे, त्या ठिकाणी देखील आपण क्रांतिसिंह नाना पाटलांचं स्मारक त्या बाबतीमध्ये करू शकतो. आता इथं क्रांतिसिंह नाना पाटील जन्मभूमी स्मारक समितीचे बहेचे काही मान्यवर विनायकराव किंवा इतर मान्यवर सगळे आलेले आहेत, त्यांनी त्याच्याबद्दलचा नीटपणे विचार करावा, कारण तिथं जागा मिळत नाही आहे आणि जी जागा तुम्ही घ्या म्हणताय तिथं ऑलरेडी काहींनी अतिक्रमण केलेलं आहे, त्यांना काढायचं, पुन्हा नाराजी घ्यायची, ह्याबद्दल का मी आता एक सुचवलेलं आहे की वाघवाडी फाटा इथं आपण त्या बाबतीमध्ये करू. आमची दोन्ही पण तयारी आहे. ही गोष्ट मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तमाम माझ्या सांगलीकरांना, वाळवाकरांना आणि इथल्या सर्व सहकारी मित्रांना सांगू इच्छितो. अधिक मी बोलून आपला सगळ्यांचा जास्त वेळ घेत नाही, परंतु एकंदरीत एक चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं संगीता, प्रशांत आणि त्या सगळ्या मान्यवरांनी इथं आम्हाला बोलवलं आणि जे काही त्यांच्या पण मनामध्ये होतं हे लवकर पूर्णत्वाला जावं त्याच्याकरता आमचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटलांनी पण मनाचा मोठेपणा दाखवला. बाकीच्या सगळ्या गोष्टी आमच्याकडनं बोलल्याप्रमाणे होतील, त्याबद्दल तीळमात्र शंका कुणी मनामध्ये बाळगू नका, अशा प्रकारची तुम्हाला सगळ्यांना मी आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. आणि एकंदरीतच कोणत्याही संस्था किंवा त्यांच्या इमारती किंवा त्यांच्या माध्यमातून राबवण्यात येणारे उपक्रम या भौतिक बाबी असतात, मात्र ही जी काही संस्था मला वाटतं 7 एकरामध्ये आहे ना, किती एकर आहे? 7 एकर. ही सर्व संस्था मात्र चालवण्यामागं असणारी जी प्रेरणा असते, विचार असतो आणि तत्वेच खऱ्या अर्थाने जी तत्व असतात तीच खऱ्या अर्थानं अमर राहतात. डॉक्टर ND Patil साहेब म्हणजेच ND मामा यांच्या कार्यातून आपण सगळेजण मिळून तीच प्रेरणा घेऊया आणि त्यांच्या समाजसेवेचा, शिक्षण सेवेचा जो काही वसा होता, जो काही वारसा होता तो पुढं नेऊया. त्याकरता प्रशांत, संगीता, त्याचबरोबर आमचे NR Patil साहेब, आपल्या त्यांचे तर मार्गदर्शन आशीर्वाद मिळतच राहतील आपल्याला, परंतु हा वारसा पुढं आपण घेऊन जाऊया अशा प्रकारचा.